एजेचा स्क्रीन प्रेझेन्स आणि तो फोटोजमध्ये जे काय म्हणजे तो समोर पण आहेच कमाल, पण फोटोजमध्ये आणि स्क्रीनवर खूप छान दिसतो.
पकाव कोण आहे?
मी जाऊ काय? <laughs>
तू जे मालिकेत आहे ते सेटवर कोण आहे?
मी ना ह्या गोष्टीमुळे ओरडा खाल्लाय, पण ठीक आहे तरी म्हणते लक्ष्मी वहिनी.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम navri Mile Hitlerla या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत कोण आहे तर मालिकेत जी खूप लेट करंट आहे अशी सरस्वती आहे. आणि हे मला सांगणारे तिकडचेच आहेत जे मगाशी गॉसिप्स करत होते ते.
कोणी कोणी सांगितलंय हे? <laughs> पण मालिकेतली लेट करण ठीक आहे, बरोबर आहे.
ओके, एवढं छान सगळं सुरू असताना मी एक पोलखोल गेमच घेऊन आली आहे आता. तर आता तुला सेटवर कोण कसं आहे ते सांगायची गरज आहे?
तू भांडणं लावायला नाही ना आलीयेस आमच्याकडे.
अजिबात नाही. सेटवर साधं भोळं कोण आहे?
मीच आहे साधी भोळी.
वा. गुळाची ठेप कोण आहे?
गुळाची ढेप सरोजिनी ताई, कारण त्यांना खूप गोड आवडतं खायला आणि त्या खूप छान बोलतात.
वा.
गुळाची ढेप सरोजिनी.
सेटवर फोटोजेनिक कोण आहे?
सगळेच आहेत, सगळे. पण मला सांगायला आवडेल एजेचा स्क्रीन प्रेझेन्स आणि तो फोटोजमध्ये जे काय म्हणजे तो समोर पण आहेच कमाल, पण फोटोजमध्ये आणि स्क्रीनवर खूप छान दिसतो.
पकाव कोण आहे?
मी जाऊ काय? <laughs> पकाव, आई शपथ, हे बघ इथे फिल्डिंग लागली. पकाव तसं कोणी नाही, आम्हीच एकमेकांना पकवत असतो पानचट जोक मारून, तर पकाव सगळेच आहेत तसे.
भुक्कड कोण आहे?
भुक्कड Raj More, कारण नेहमी त्याला चायनीज खायचं असतं, मग त्याच्यावर चीज टाकायचं असतं, असं तो नेहमी आम्हाला डिश सांगत असतो, ए इथे हे चांगलं मिळतं, तिथे ते चांगलं मिळतं. सो भुक्कड Raj More.
सुगरण कोण आहे?
सुगरण दुर्गा आहे. दुर्गा, कारण तिला प्रत्येक गोष्टींचं ज्ञान आहे खाण्याच्या बाबतीत, ती नेहमी सगळंच माहीत असतं तिला आणि ती उत्तम बनवते. इथे सेटवर पण बऱ्याचदा तिने काय काय बनवलेलं आहे, डोसा वगैरे, आणि काही जेवणाचे आमचे सीन असतील तर ती बनवते स्वतः, खरं खरं.
वा. पीजे मास्टर कोण आहे?
पीजे मास्टर रुचिर आहे, यश जो करतोय तो नेहमी पानचट जोक मारत असतो आणि आम्ही असे ए चला चला बाबा चला ह्याने पानचट मारलं असं करत असतो.
एखादा जोक?
बाप नाही, तो त्याला काही जोक सांगायची गरज नाही, एक एक शब्द पण सोडत नाही तो, एक शब्द पण असा उचलून धरतो.
वा. संस्कारी कोण आहे?
संस्कारी, संस्कारी ना रेऊ आहे, रेऊ. म्हणजे ती खऱ्या आयुष्यात पण तशीच आहे. एक पुण्याची एकदम गोंडस साधी मुलगी, ती रेऊ आहे संस्कारी.
पण तू जे मालिकेत आहे ते सेटवर कोण आहे?
मी ना ह्या गोष्टीमुळे ओरडा खाल्लाय, पण ठीक आहे तरी म्हणते लक्ष्मी वहिनी.
ओ. अजून तुला कोणाला काही नावं द्यायची आहेत अशीच?
आधीच ना इतकी नावं दिली आहेत ना, मला मारतील धरून हा Interview बघितल्यानंतर. काही कोणाला काही नाही नावं ठेवायचे, मी मला नावं ठेवते. <laughs>
पण ही भूमिका आल्यापासून आयुष्य किती बदललंय?
खूप बदललंय, कारण जी ओळख हवी होती लहानपणापासून आपलं स्वप्न असतं की आपल्याला 10 लोकांनी ओळखावं, आपल्या कामाची चर्चा व्हावी, तुम्ही Interview घ्यायला यावे, तर ते आत्ता कुठेतरी पूर्ण होत आहे.
वा.
आणि गेले कित्येक वर्ष मी काम करते, छोटे छोटे रोल करत होते, पण आत्ता कुठेतरी प्रॉमिनंट तो रोल मिळाला आहे, पोस्टरवर आहोत आणि लोक ओळखतात, यातच मला आनंद आहे. आणि मी नेहमी प्रयत्न करत राहीन छान छान काम करण्याचा.
येस, नक्की. आणि तुला असंच खूप छान छान काम मिळत जाईल. Thank you so much.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.